तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होते दोन इव्हेंट सायलीला, एक बलून ब्लास्टची आणि एक मटका आणि पायरोची एंट्रीची. तर पहिल्या हॉलमध्ये आम्ही गेलो होतो, तिथे नवरदेवाची नुकतीच एंट्री होत होती. आम्ही सगळे करवल्या आणि करवले ते नाचत वाजत गाजत जात होते नवरदेवाला घेऊन आणि आम्ही ते सगळे बलूनचं काम करत होतो, कारण इथे बलून ब्लास्टची एंट्री होणार होती. त्यानंतर थोड्याच वेळात नवरीचं तिथे आगमन झालं, म्हणजे नवरीला घेऊन जात होते. आता नवीन स्टाईलनी फुलांची चादर घेऊन आणि ह्या पुढे दोन गोंडस करवल्या नाचत होत्या. आणि इथे आमचं बलूनचं काम पूर्ण झालं होतं, फक्त वाट बघत होतो ते एंट्रीसाठी, कारण बलून ब्लास्टची एंट्री होती. बलून ब्लास्ट आणि फॉग मटका अशी एंट्री होती. पण हे सगळं आम्ही रेडी करून ठेवलं होतं. त्यानंतर इथे फॉग मटका आणि बलून ब्लास्ट हे सगळं रेडी केलं होतं. चालू होतं. मध्ये सगळं पोस्टर बनवलं होतं. अशा तऱ्हेने पहिली एंट्री झाली होती.
तर काही तासाने दुसरा सेटअप आपण रेडी केला होता, बलून ब्लास्ट आणि फॉग मटक्याचा. तर ह्या आपली तयारी चालू होती आणि सर्व बलून्स वगैरे लावून आम्ही रेडी होतो आणि फॉग आम्ही रेडी केला होता. आणि हा बलून ब्लास्ट एक चांगल्या प्रकारे बलून ब्लास्ट झाला होता. आणि हे आम्ही जेव्हा व्हिडिओ करतो तेव्हा हे फोटोग्राफरमध्ये काय ना काय ते करतात. आणि त्यानंतर आपला आवडता छंद हा जेवणाचा, तर आज चायनीज जेवण होतं. हा व्हिडिओ.